shreeswamismarth. दीप अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापूरसोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. हा उपाय आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा करू शकतात. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी ठेवायची आहे. त्यावर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्या, तसेच 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची सुद्धा ठेवायच्या. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा हे काळे तीळ उतरवायचे आणि हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा कापूर प्रज्वलित करायचा. त्यानंतर हा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. ज्या कापूरसोबत आपण या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या संपूर्ण घराची भरभरून प्रगती होते.